अशा प्रकारे हनुमानांची मूर्ती आहे. तरी आता इथे दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ मग. जर तुम्ही या किल्ल्यात याच्याकडे लक्ष द्याल तर तुम्हाला असे समजेल की पंधराव्या शतकात देवगिरी गावातील जाधव लोकांनी हा किल्ला निर्माण केला होता. मुख्य प्रवेशद्वाराकडे आलो. आप आम्ही आलो तेव्हा तो मागचा प्रवेशद्वार होता. आता खरं तर आम्ही मुख्य प्रवेशद्वाराकडे आलोय. एक बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. खूप सुंदर मूर्ती अशी इथे दिसत आहे ती. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघत Veduche vlog. So let's crack it. तर आजपासून एक नवीन सिरीज चालू करतोय, EXPLORE स्वराज्य. याच्यात मी सर्व स्वराज्यामधले किल्ले EXPLORE करणार आहे, त्यांचा इतिहास सांगणार आहे. तर आता आज चाललोय पहिल्या स्वराज्य एक्सप्लोरच्या पहिल्या एपिसोडमध्ये, म्हणजेच पहिल्या व्लॉगमध्ये तो आहे द्रोणागिरी किल्ला. आता चाललोय आम्ही, रस्त्यातच आहोत, बघूच शकता आहोत. आई पण आहे सोबत. तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत गाडीत. प्रवास मस्त झालेला आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर उरण डेपोच्या इथूनच समोरून एक रस्ता आहे, तिथून तुम्ही येऊ शकता. जर ट्रॅकिंग वगैरेसाठी खूप चांगला स्पॉट आहे हा, तरी तुम्ही येऊ शकता. जाताना जसं आम्ही वस्ती एरियातून चाललो आहे बघा, असा प्रकारचा रस्ता राहणार आहे जाताना. परत पुढे डोंगराला रस्ता राहणार आहे. तर आता चढता चढता हनुमानाची मूर्ती दिसलेली आहे तिथे आम्हाला. अशा प्रकारे हनुमानांची मूर्ती आहे. तरी आता इथे दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ मग.
जय.
पंधरा ते पंचेचाळीस मिनिटाची चढाईनंतर आता फायनली आम्हाला इथे प्रवेशद्वार भेटलेलं आहे. बघूच शकता तुम्ही, अशा प्रकारचं थोडं छोटं प्रवेशद्वार आहे. वरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा व्ह्यू दिसेल. तुम्हाला पूर्ण उरण सिटी दिसणार आहे इथे. आता या बाजूचं दाखवत नाही, तो तुम्हाला पिरवाडी बीच दिसत असेल. इकडे पूर्ण सध्या सध्या अशी आवाज आलेला आहे म्हणून ऍडजस्ट करून घ्या. बघा काय येत होतं बरोबर. तुम्हाला तिथून चढल्यानंतर आता समोरला आधी व्ह्यू दिसणार आहे चांगल्या प्रकारे.
जर तुम्ही या किल्ल्याच्या इतिहासाकडे लक्ष द्याल तर तुम्हाला असं समजेल की पंधराव्या शतकात देवगिरी गावातील जाधव लोकांनी हा किल्ला निर्माण केला होता. नंतर त्यावर पोर्तुगीजांनी हल्ला करून तो कब्जात घेतला. इसवी सन पंधराशे तीस मध्ये किल्ल्याचं दुरुस्तीचं काम केलं गेलं. इसवी सन पंधराशे पस्तीस मध्ये फादर अँटो दी पोर्तो यांनी नोसा हेन ओरा एन एस पिन्ना अँड सॅन फ्रान्सिस्को या नावाचे तीन चर्च द्रोणागिरी किल्ल्यावर बांधले गेले. पण त्यातून आता फक्त आणि फक्त एकच चर्च, तो म्हणजे एन एस डी पिन्ना तुम्हाला दिसण्यात येईल, पण बाकीचे दोन चर्च तुम्हाला दिसणार नाही, ते अस्तित्वात आता राहिले नाही. नंतर सोळाव्या शतकात या किल्ल्यावर आदिलशाहीचा ताबा आला, पण थोड्याच वेळानंतर पोर्तुगीजांनी परत हल्ला केला आणि तो किल्ला परत मिळवून घेतला. इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी मध्ये उरण करंजामधील छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी हा किल्ला जिंकला, परंतु पोर्तुगीजांनी तो परत जिंकला. मग नंतर चार मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी मानाजी आंग्रे यांनी मोहीम हाती घेतली आणि करंजा बेटातील चाळीस गलबतातून दोन हजार मावळ्यांना घेऊन त्यांनी हल्ला केला. सातशे ते आठशे आगरी कोली स्थानिकांना घेऊन करंजा बेट, उरणचा कोट आणि द्रोणागिरी किल्ला त्यांनी स्वराज्यामध्ये विलीन केला. सलग पाच दिवसांच्या वेढ्यानंतर पोर्तुगीजांचे तीन माणसं मारून विजयी पावला आणि नंतर मग आपला स्वराज्याचा भगवा झेंडा इथे फडकवण्यात आला.
इथे आल्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट दिसणार आहे, जी मी जेव्हा चार पाच वर्ष आधी आलेलो इथे क्लासच्या मित्रांसोबत, तेव्हा इथे ते गोष्ट नव्हती. ती म्हणजे ही तोफ तुम्हाला दिसतच आहे. ती आताच दोन वर्ष आधी स्थापित केलेली आहे. ती इथे एक वादळ झाला होता काही कालाआधी, त्याच्या आधी ही नव्हती. वादळ झाल्यानंतर दृष्टीस आली ही तोफ, तेव्हा ही प्रस्तुत इथे बसवण्यात आलेली आहे. किल्ल्याच्या तुम्ही बाजूलाच बघायला गेले तर गागोनी व गाजवणी अशा नावाचे दोन प्रकारचे हे तले तुम्हाला दिसणार आहेत, ज्याला सहा कमानी दिलेल्या आहेत. सध्या तर पावसाळा असल्यामुळे तुम्हाला नीट दिसत नसतं. उत्तरेकडे याल तर इतर पण तुम्हाला एक प्रवेशद्वार दिसेल, पण आता सध्या तरी प्रवेशद्वारचे कमान आणि बाजूचे बुरुज सर्व उद्ध्वस्त झालेले आहेत. जर तुम्ही उत्तरेच्या प्रवेशद्वाराकडून खाली याल तर तुम्ही इथे बघाल की इथे आता सध्या मी मुख्य प्रवेशद्वाराकडे आलो. आम्ही आलो तेव्हा तो मागचा प्रवेशद्वार होता, आता खरं तर आम्ही मुख्य प्रवेशद्वाराकडून आलोय. तर सध्या बघू शकता तुम्ही कमान वगैरे आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे, बुरुज वगैरे काय राहिलेलं नाही. बाकी इकडे तुम्ही या बाजूला बघाल तर बाप एका दगडावर बाप्पाची मूर्ती कोरली गेली आहे. तर एक दगड कुठला तरी असावा जो वरच्या बाजू असावा, कुठेतरी ठेवलेला असावा तो. पण जेव्हा मुख्य प्रवेशद्वार उद्ध्वस्त झालं गेलं तेव्हा तो पडला असावा, म्हणून आता सध्या तरी इथे ठेवला गेला आहे ना. बाकी जर तुम्ही परत पुढे बघाल तर इथे एक बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. खूप सुंदर मूर्ती अशी इथे दिसत आहे ती. हा किल्ला एक हिडन आहे, हिडन लोकेशन आहे, दुर्लक्षित किल्ला आहे. कारण इथे जेव्हा मी मागच्या वेळी आलो होतो तेव्हा काही लोकांना माहीत सुद्धा नव्हता हा किल्ला, पण आता जेव्हा मी दुसऱ्यांदा आलेलो आहे तेव्हा खूप लोक मला आलेली दिसली, इथं फिरताना वगैरे दिसली, ते EXPLORE करण्यासाठी आले होते, फिरायसाठी आले होते. त्यात आज आहे रविवार, तर रविवारच्या दिवशी खूपच आले होते.
अवकाश.
आता उरणला आलोय बोलल्यावर पिरवाडीला जावायलाच पाहिजे, म्हणून मग आता पिरवाडीला आलेलो. हवा इतकी होती का बोललं असतं तरी काय फायदा नसता, कारण आवाज आलाच नसता तुमचा तुम्हाला, म्हणून मग आता असा व्हॉइस ओव्हर करतोय. मग पिरवाडीला आलेलो तर हे बघा आता कसला भारी समुद्र वाटते खवलला इथं. पब्लिक जामच होती, तुम्हाला दिसेलच, थांबा आता हे बघा.
व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला तर आता एंड करतोय. एंड करण्याआधी एक गोष्ट सांगेन की जर तुम्ही कधी किल्ल्यांवर ट्रॅक वगैरे करायसाठी जात असाल तर जेणेकरून तिथे कचरा करू नका. ही दक्षता पाळा की कचरा होणार नाही, कारण ते एक ऐतिहासिक ठिकाण आहे, कोणत्याही पिकनिकचं स्पॉट नाही की जाऊन कचरा करताय. तरी या गोष्टीची दक्षता ठेवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.